नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाचे अपडेट मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कालच्या बाजार सत्रामध्ये बऱ्याचशा बाजार समित्यांची कापूस बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळालेली असून हिंगणघाट, घाटंजी, मानवत, अमरावती आणि उमरेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव राज्यात सर्वाधिक बघायला मिळालेले आहे. अन्य बाजार समितीमध्ये अन्य जिल्ह्या तालुक्यात सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे सविस्तर अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिली बाजार समिती मित्रांनो हिंगणघाट कापूस होता. L R A medium staple दोन हजार नऊशे क्विंटल सुपर क्वालिटी कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सात हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती अठ्ठ्याऐंशी क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार एकशे चाळीस रुपये, तर जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल एक हजार दोनशे क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर सात हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार पन्नास, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे आठ हजार एकशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. आवक लोकल कापसाची चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर सात नऊशे, तर जास्तीत जास्त दर आठ शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. कापूस बाजारभावामध्ये आठ हजार तीनशे पंधरा रुपयाचा उच्चांकी बाजारभाव सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापसाला मिळालेला असून कमीत कमी दर होते आठ हजार एकशे दहा, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिमायतनगर कापूस मीडियम स्टेपल बत्तीस क्विंटल कापसाची आवक होती, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो कळमेश्वर, जिल्हा नागपूर. कापूस हायब्रिड नऊशे सहा क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती वरोरा कापूस लोकल एकशे आठ क्विंटल कापसाची आवक आलेली होती, कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे तीस, तर जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे एकावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो भिवापूर कापूस वरलक्ष्मी लॉंग स्टेपल आठशे तीस क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर आठ हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार एकशे ऐंशी, तर जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे दहा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो सावनेर, जिल्हा नागपूर. आवक छत्तीसशे क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धारणी कापूस A K H four long staple तीनशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती आणि या ठिकाणी देखील कापूस बाजारभावामध्ये प्रचंड दबाव बघायला मिळाला असून जास्तीत जास्त दर फक्त सात हजार रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते सहा आठशे, तर कमीत कमी दर सहा पाचशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे पारशिवनी कापूस एच फोर लॉंग स्टेपल आवक आलेली होती नऊशे साठ क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल एकशे चौऱ्याण्णव क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव लांब धाग्याच्या कापसाला आठ हजार साठ रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या कापूस बाजारभाव निघालेले आहेत. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मांडळ. आवक आलेली होती चारशे ऐंशी क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे दहा, तर जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा. कापूस मिडियम स्टेपल दोन हजार शंभर क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते आठ हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. सातशे नव्याण्णव क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे पंधरा रुपये. त्यानंतर बाजार समिती आर्वी कापूस एच फोर मीडियम स्टेपल आवक आलेली होती एकवीसशे अडुसष्ट क्विंटल कापसाची, कमीत कमी दर सात हजार सातशे तीस रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, तर जास्तीत जास्त दर आठ हजार पंचेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ. कमीत कमी दर सात हजार पाचशे, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे, तर जास्तीत जास्त दर सात आठशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे बार्शी टाकळी. कापूस मिडियम स्टेपल अठ्ठावीसशे बारा क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे आठ हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये काल बऱ्याचशा ठिकाणी स्थिरता बघायला मिळालेली असून काही ठिकाणचे हलकेसे बाजारभाव वाढताना बघायला मिळालेले आहे. आगामी काळामध्ये कापूस बाजारभावामध्ये हलकीशी वाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून व्यक्त होत असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे माहीत असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.